नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टी ई टी दोन हजार चोवीसची तुम्ही तयारी करत असाल, फॉर्म भरला असेल, भरणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या टी ई टीची तयारी करताना कोणते books महत्त्वाचे आहे जे की येणाऱ्या दोन महिन्यामध्ये, दीड महिन्यामध्ये तुम्हाला अभ्यास करून टी ई टी पात्र होण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. व्हिडिओकडे जाण्यापूर्वी सुरुवातीलाच मी अनाऊन्स करतो की मी तुम्हाला काही दिवसापूर्वी सांगितलं होतं ignite academy हिंदी या विषयाची बॅच घेणार आहे. सो ही बॅच आपली चालू झाली आहे. स्पेशल हिंदी भाषाची ही बॅच असणार आहे. ही बॅच तुम्हाला घेणार आहेत doctor Ajit Dev sir, M A Hindi, Sanskrit, English, M Ed, M Phil, P H D त्यांची झालेली आहे. सो हे सर तुम्हाला इथे शिकवणार आहेत. या बॅचमध्ये रोजच्या रोज लाईव्ह लेक्चर आहे, प्रत्येक लेक्चरच्या पी डी एफ स्वरूपात नोट्स आहे, रेकॉर्डेड लेक्चर, अनलिमिटेड व्हिडिओ, संपूर्ण अभ्यासक्रम प्रॉपर शिकवणार आहे. ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात असणार आहे. ह्या बॅचची फी सातशे नव्याण्णव प्लस जी एस टी जरी असली तर प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यांना बघा चाळीस टक्के सवलत आहे. चाळीस टक्के सवलत जर आपण पकडली तर तुम्हाला साधारणतः ही बॅच जवळपास चारशे रुपये वजा केले तर तुम्हाला सातशे साधारणतः पाचशे रुपयाच्या आसपास ही बॅच तुम्हाला पडते चाळीस टक्के ऑफमध्ये. आणि इग्नाइटचे जर स्टुडंट तुम्ही असाल, ज्या जे इग्नाइटचे स्टुडंट आहेत त्या सगळ्या इग्नाइटच्या स्टुडंटला सत्तर टक्के ऑफमध्ये ही बॅच अवेलेबल आहे. सो लगेच ह्या बॅचला जॉईन होऊन जा. आजपासून ही बॅच चालू झाली. डेमो लेक्चर आजपासून तुम्हाला बघायला मिळतील. लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच नसणार आहे. अजून काही शंका असेल तुम्ही आमच्या टीमला कॉल करू शकता. आणि नेहमीप्रमाणे आपल्या ह्या बॅचेस पण चालू आहे. अजूनही कोणी बॅच घेतल्या नसेल तर लगेच जॉईन व्हा. टू the point शिकवलं जातं आहे. परिषदेला जसे प्रश्न येणार आहे, ही एक्झाम तुमची परिषद घेणार आहे, सो त्या अनुषंगाने ह्या बॅचेस आहे. पेपर टूच्या सेपरेट दोन बॅचेस आहे, पेपर वनची सेपरेट बॅच आहे, ही पेपर पेपर टूच्या सेपरेट बॅच आहे, पेपर वनची सेपरेट बॅच आहे, paper one and two combo batch सुद्धा अवेलेबल असणार आहे. सगळ्या बॅच लाईव्ह रेकॉर्ड आहे, सगळं लेक्चर तुम्हाला अनलिमिटेड वेळ किती वेळेस बघू शकता. जाऊया मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा फॉर्म सुटलेले असं तुम्हाला माहिती आहे ऑलरेडी, नऊ तारखेपासून फॉर्म सुटले, तीस तारीख लास्ट डेट आहे फॉर्म भरण्याची आणि तुमची एक्झामची डेट आहे दहा ऑक्टोबर सॉरी दहा नोव्हेंबर. आता विचार करता दीड ते दोन महिने तुमच्या हातात आहे. ह्या दीड दोन महिन्यामध्ये तयारी करताना पुस्तक कोणती वापरली पाहिजे आपण, प्रत्येक विषयाची माहिती मी तुम्हाला देतो. नीट शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. बघा पहिलं तर तुम्हाला सांगतो मराठी विषय. बघा आता पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका बरं का, मी शेवटपर्यंत काही सांगणार तुम्हाला, इथेच तुमचा विषय बघून जाऊ नका, शेवटपर्यंत बघा. मराठी मराठीसाठी जर बघितलं तर तुम्हाला मोरा वाळंबे सरांचं पुस्तक आहे, मोरा वाळंबे, किंवा तुम्ही घेऊ शकता मराठीसाठी पुस्तक दुसरं घेऊ शकता तुम्ही शिंदे सरांचं पुस्तक आहे. बघा शिंदे सरांचं पुस्तक आहे, बाळासाहेब शिंदे सरांचं हे पुस्तक तुम्ही वापरू शकता. इंग्लिश या विषयाचं तुम्हाला मी सजेस्ट करेल, पहिले तर बाळासाहेब बोडखे सरांचं पुस्तक सजेस्ट करेल. बाळासाहेब बोडखे सरांचं पुस्तक आहे, बोडखे सरांचं इग्नाइटचं पब्लिकेशन बघा, हे ignite academy चं पब्लिकेशन आहे, ignite academy चं पब्लिकेशन आहे. दुसरं तुम्हाला सांगेल मी एम जे शेख सरांचं पुस्तक आहे बघा, एम जे शेख सरांचं पुस्तक आहे, दोघांपैकी एक हे हे पुस्तक. नंतर हिंदी विषयासाठी मी तुम्हाला आता सजेस्ट करेल. हिंदी विषय जर बघितला तर हिंदी विषयाचा सेपरेट असं काही books अवेलेबल नाही आहे. हिंदीसाठी मी तुम्हाला सजेस्ट करेल ignite academy चे ignite academy चे लेक्चर तुम्ही करावे आणि लेक्चरनंतर तुम्हाला जे पी डी एफ स्वरूपात नोट्स मिळणार आहे तेवढ्या फॉलो करा. त्यानंतर सरांच्या टेस्ट फॉलो करा. इतकं जरी केलं तरी सफिशियंट, बाकी काही करायची गरज पडणार नाही. त्यानंतर गणित बुद्धिमत्तेसाठी दोन सब्जेक्ट, दोन तुम्हाला ऑप्शन मी देतो गणित बुद्धिमत्तेसाठी. बघा, पहिला ऑप्शन मी तुम्हाला सांगेल की तुम्ही घेऊ शकता आपले प्रवीण पाटील सरांचं पुस्तक आहे, सॉरी पहिले सचिन ढवळे सरांचं पुस्तक मी सजेस्ट करेल. सचिन ढवळे सरांचं पुस्तक आहे, हे तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर दुसरं दुसरं पुस्तक तुम्ही घेऊ शकता पंढरीनाथ राणेंचं पुस्तक आहे बघा, पंढरीनाथ राणे यांचं पुस्तक तुम्हाला मी सजेस्ट करेल. त्यानंतर सामान्य ज्ञान यासाठी म्हणजे जी के जी एससाठी बाकी काही करायची गरज पडणार नाही तुम्हाला. जी के जी एसचं पुस्तक ignite academy चं पब्लिकेशन आहे, ते तुम्ही वापरू शकता किंवा याला अजून ऑप्शन मी तुम्हाला देतो. बघा, आता सामान्य ज्ञान जर आपण बघितलं तर सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला कोणते कोणते विषय करायचे आहे, तर यामध्ये बघा तुम्हाला जिओग्राफी करायचं आहे, त्यानंतर हिस्ट्री करायचं आहे, पॉलिटी पण करायचं आहे, इकॉनॉमिक्स करायचं आहे, थोडासा सायन्सचा भाग म्हणूया आपण, हिस्ट्री, जिओग्राफी, इकॉनॉमिक्स, सायन्स. आता यामध्ये सायन्स हा भाग थोडा कमी आहे, पण जिओग्राफी जर बघितला तर तुम्हाला इथे अभ्यास करताना जिओग्राफीचं म्हणजे काय, तर त्यासाठी ए बी सौदी हे फार मोठं पुस्तक आहे. मी तुम्हाला देतो फक्त, पण शेवटी परत एक लिस्ट सांगणार बरं का, शेवटीची लिस्ट महत्त्वाची लक्षात घ्या. हिस्ट्रीसाठी बिपिन चंद्र आहे, पॉलिटीसाठी तुम्हाला रंजन कोळंबे आहे, इकॉनॉमिक्ससाठी तुम्हाला देसले सरांचं पुस्तक आहे. आता ही सगळी पुस्तकं खूप मोठी मोठी आहे. तुमची एक्झाम जी आहे ती बघता हे पुस्तकं मोठी आहे आणि ही स्पर्धा परीक्षेला वापरली जाणारी, हे मी मुद्दाम तुम्हाला सांगतोय का, कारण बरेच विद्यार्थी मला याच्यावर प्रश्न विचारतात. ही स्पर्धा परीक्षांची तुमची एक्झाम जी आहे ना, ही कोणती टी टी आहे, ही स्पर्धा परीक्षेमध्ये मोडते का नाही, ही तुम्हाला शिक्षक भरतीसाठीची एक्झाम आहे. पण याच्यात प्रश्न कसे येतात ते तुम्ही जर लक्षात घेतलं तर तुम्हाला कळेल. आता हे सगळे पुस्तकांचे नावं सांगितले, ही पुस्तकं तुम्हाला माहिती, मला माहिती आहे, बरेच जण मला विचारलं पण सर हे पुस्तक घेऊ का ते घेऊ का, पण आता मी तुम्हाला जे सांगणार ना ते नीट लक्षात घ्या ह्या विषयांसाठी. आता मी तुम्हाला सांगतोय मराठीसाठी तुम्हाला जर करायचं असेल ना, शालेय पुस्तकं करा बघा, शालेय पुस्तके करा. माझं सजेशन आणि आमच्या टीमचं सजेशन हेच आहे. म्हणजे अगदी तुम्ही आपले सरांना तुम्ही ओळखत असाल, अमोल गाडेकर सर आहे, विजय शेळके सर आहे, योगेश बोबडे सर आहे, बाळासाहेब बोडखे सर आहे, त्यानंतर प्रवीण पाटील सर आहे. हे सगळ्यांचीच पुस्तकं सगळ्यांनी तुम्हाला शिकवत आहे सगळी गोष्टी, सगळे लोक त्यांच्याकडनं तुम्ही त्यांच्याशी बोलून मी तुम्हाला ही लिस्ट सांगतोय. मराठीसाठी तुम्हाला शालेय पुस्तकामध्ये इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवी काय करायचं आहे, स्कॉलरशिपचं पुस्तक करायचं बघा, स्कॉलरशिप.
स्कॉलरशिपचं पुस्तक तुम्हाला करायचं आहे, बाकी काही करायची गरज पडणार नाही पाचवी आणि आठवीचं. अजून एक सांगू तुम्हाला, मराठीसाठी तुम्हाला स्पेशल पुस्तक ignite academy ने पब्लिश ऑलरेडी केलेलं आहे, तेवढंच एक पुस्तक तुम्ही वापरते चालतंय. कोणतं पुस्तक आहे? पेपर वन पुस्तक बघा, पेपर वन घ्या आणि पेपर टू घ्या, याच्या पलीकडे तुम्हाला काहीच करायची गरज पडणार नाही, एवढंच करा. हे पुस्तक आणि हे पुस्तक एवढं सफिशियंट, याच्यापेक्षा अजून मार्केटमधनं उगाच पुस्तक घेऊ नका, खूप मोठी मोठी पुस्तकं आहेत, त्या पुस्तकातनं एवढं करायची गरज तुम्हाला पडणार नाही. एवढं डिफिकल्ट लेवलचे तुम्हाला प्रश्न नाही, M P S C U P S C combine सारखे प्रश्न येत नाही. दुसरं, इंग्लिशसाठी तुम्हाला जर बुक घ्यायचं असेल तर इंग्लिशसाठी पण तुम्हाला मी सजेस्ट करेल पाचवी ते आठवी, पाचवी आणि आठवीचं पुस्तक करा. आणि अगदीच तुम्हाला याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला सांगू, आता इथे तुम्हाला विषय जर बघितला तर तुम्हाला बाळासाहेब बोडखे सरांचं जे पुस्तक आहे ना, बाळासाहेब सॉरी पुस्तक त्यांचंही पुस्तक आहे, पण मी तुम्हाला सजेस्ट करेल हे पुस्तक सुद्धा तुम्ही नको घ्यायला, हे पुस्तक खूप मोठं आहे, हे पुस्तक पण नको घ्यायला तुम्ही. त्यापेक्षा सरांचे सरांनी सजेस्ट केलेलं आहे, सरांनी सजेस्ट केलं आहे की हे पुस्तक नका वापरू तुम्ही, कारण हे खूप मोठं आहे, तुम्हाला त्या लेवलचं नाही आहे. लेक्चर अटेंड करा त्यांचे लेक्चर, त्यांचे लेक्चर. आता काहींना जर बॅच घ्यायला नाही जमली तरी त्यांनी यूट्यूबवरती ना पूर्ण एक्सप्लेन केलं आहे की त्या इंग्लिशमध्ये कोणते टॉपिक तुम्हाला महत्त्वाचे, तेवढे जरी सफिशियंट तुम्ही त्या पुस्तकात गेले तरी चालणार आहे. बघा लेक्चर करा, त्यांच्या नोट्स आहे त्या नोट्स फॉलोअप करा, एवढं जरी केलं त्यांच्या टेस्ट जरी सोडवल्या तरी सफिशियंट आहे, बाकी काही करायची गरज पडणार नाही. अगदीच तुम्हाला वाटलं नाही मला घ्यायचं जे पुस्तक, मला इंग्लिशचं एम जे शेख सरांचं पुस्तक घ्यायचं आहे किंवा बोडके सरांचं पुस्तक घ्यायचं आहे, पण ते पुस्तक पूर्ण करण्यात काही अर्थच नाही. त्या पुस्तकांमधले सरांनी जे लेक्चरमध्ये सांगितले महत्त्वाचे टॉपिक तेवढेच करा, बाकी काही करायची गरज पडणार नाही. वास्ट सिलेबस तुमचा नाही आहे, लिमिटेड आहे, तेवढंच करा, जास्तीचं करत बसू नका. तुम्हाला एवढं पण माहिती आहे की तुम्हाला दहावी आणि बारावीच्या लेव्हलपर्यंत प्रश्न विचारले जाणार आहे, थोडा पुढचा ॲडव्हान्स विचारता नो डाऊट, पण त्याच्या थोडं वर जायला हरकत नाही, पण अगदीच वर जायला पदवीपर्यंत पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत जायची गरज नाही आहे. हिंदी विषयाचं तुम्हाला मी सांगितलं, हिंदी विषयांचं राव सरांचं फक्त लेक्चर, देव सरांचं देव सरांचं फक्त लेक्चर अटेंड करा, लेक्चर त्यांचे पी डी एफ नोट्स एवढेच फॉलो करा, बाकी काही गरज पडणार नाही. गणित बुद्धिमत्तासाठी परत एकदा मी तुम्हाला सांगतो, गणित बुद्धिमत्तासाठी काय गरज तुम्हाला, तर गणित बुद्धिमत्तेसाठी सुद्धा तुम्हाला आत्ता सांगितल्याप्रमाणे पाचवी आणि आठवीचे स्कॉलरशिप फक्त पुस्तकं करा, पाचवी आठवीचं स्कॉलरशिप. आता एखाद्याला वाटलं की सर मला अजून थोडा पुढं ॲडव्हान्स अभ्यास करायचा आहे, हरकत नाही, तुम्हाला सांगितलं पुस्तक जे ॲडव्हान्स सांगितलं मी ते घ्यायला हरकत नाही, पण माझं सजेशन आहे इतकं सफिशियंट आहे तुम्हाला. सामान्य ज्ञान संदर्भात तुम्हाला इग्नाइटचं पुस्तक आहे बघा. आता मला सांगा, तुम्हाला मी सामान्यांचं आत्तापर्यंत काय काय सांगितलं, भूगोल सांगितला, त्यानंतर इतिहास सांगितला, त्यानंतर इकॉनॉमिक्स सांगितलं, त्यानंतर पॉलिटी सांगितलं. हे सगळी पुस्तकं एवढी मोठी वाचण्यापेक्षा तुम्हाला सामान्य ज्ञानवरती प्रश्न कसे येणार आहे, फक्त मुंबईशी रिलेटेड प्रश्न येणार आहे. काय मुंबईशी रिलेटेड प्रश्न येणार असेल तर त्यासाठी सेपरेट ignite academy चं पुस्तक आहे, मी तुम्हाला पुस्तक पण दाखवतो, तेवढं सफिशियंट आहे, बाकी काही करायची गरज पडणार नाही. आणि सामान्यांचे अमोल गाडेकर सरांनी अतिशय प्रॉपर, अमोल गाडेकर सरांचं अतिशय प्रॉपर लेक्चर आहे, तेवढे लेक्चर फॉलो करा.
त्यांच्या P D F notes follow करा, इतक्या सफिशियंट आहे, त्यांच्या टेस्ट फॉलो करा, बाकी काही घ्यायची गरज पडणार नाही. ओके, त्यानंतर बघा हे पुस्तक तुम्हाला मुंबई जी केचं पुस्तक आहे बघा, ignite academy चं पब्लिकेशन आहे, एकशे एकोणपन्नास रुपयात तुम्हाला अवेलेबल हे पुस्तक. कार्यकारी सहाय्यक निरीक्षक जे ई एस सी एईच्या ज्या मुंबईच्या बृहन्मुंबईच्या जागा निघतात ह्या सगळ्यांसाठी आवश्यक असं पुस्तक आहे. याच्यासाठी तुम्हाला या नंबरला कॉल करा, बघा खाली नंबर पण दिला आहे, दीडशे रुपयात ते अवेलेबल आहे. त्यानंतर सेपरेट हिंदीची बॅच, हिंदी विषय ज्या बऱ्याच जण हिंदी विषय घेतलेला आहे, एवढे लेक्चर अटेंड करा, बाकी काही करायची गरज पडणार नाही. लेक्चर म्हणजे जेवढं सांगतो तेवढं करा, टेस्ट द्या आणि P D F notes follow करा. त्यानंतर बालमानसशास्त्रासाठी तुम्हाला पुस्तक मार्केटमध्ये जर गेलात तुम्ही तर बालमानसशास्त्राला तुम्हाला पुस्तक बाकी कोणतंही घ्यायची गरज पडणार नाही. तुम्ही शालेय जरी वाचलात, शालेय शालेय जरी वाचलं तर चौथी, पाचवी आणि सहावी हे पुस्तकं फॉलो करा, चौथी, पाचवी, सहावी. अगदी परिसर अभ्यास तुम्ही जर करणार असाल तर तुम्हाला इथे सुद्धा सांगतो मी की साधारणतः तुम्ही परिसर अभ्यासाचा सहावी, सातवी, आठवी, अगदी पाचवी, चौथी, पाचवी, सहावीचं पण पुस्तक तुम्ही रीड करू शकता. ज्यामध्ये परिसर अभ्यास असेल ते पुस्तक फॉलो करा फक्त. परिसर अभ्यास जितक्या तितक्याच त्यातून करा, बाकी काही करायची गरज पडणार नाही. आता याच्यामध्ये पण तुम्हाला मी सांगाल की बालमानसशास्त्राला हे पुस्तकाव्यतिरिक्त अजून ऑप्शन तुम्हाला आहे, ignite academy चं पब्लिकेशन आहे बघा, इग्नाइटचं पब्लिकेशनचं पुस्तक आहे, तेवढं सफिशियंट आहे, बाकी काही करायची गरज तुम्हाला पडणार नाही. विज्ञान, जे की विज्ञान विषय घेणारे विद्यार्थी बघा, विज्ञान विषय घेऊन अभ्यास करणार आहे त्या विद्यार्थ्यांना सांगेल तुम्हाला मी समजा सातवी, आठवी, नववी आणि दहावी हे चार वर्गांचे पेपर फक्त तुम्ही पुस्तक करा, बाकी काहीच करायची गरज तुम्हाला पडणार नाही. आणि सामाजिक शास्त्रांसाठी तुम्हाला अभ्यास करायचा इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र यामध्ये सुद्धा शालेय पुस्तकं तुम्हाला करायचे आहे. शालेय पुस्तकं अगदी तुम्ही पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावीपर्यंत जे जे आहे बघा सेपरेट सेपरेट पुस्तकं असेल सेपरेट करा, एवढे पुस्तकं तुम्ही फॉलो करा. दहावीचा स्तर आहे तुमचा म्हणून दहावीपर्यंत सांगतो मी, एवढंच फॉलो करा, बाकी काही करायची गरज तुम्हाला पडणार नाही. आणि आपले जे विषयाचे लेक्चर घेणारे फॅकल्टी तेवढे लेक्चर अटेंड करा. लेक्चर व्यतिरिक्त ह्या कमी बघा वेळ तुमचा जर बघितला तर साधारणतः दीड महिने आत्ता आहे किंवा ॲड आल्यानंतर दोन महिने तुमच्या हातात होते. ह्या दोन महिन्यामध्ये बाकीचे जे तुम्हाला पुस्तक सांगितले, आता बा हे जर विज्ञानचं बघितलं पुस्तक सचिन भस्के सरांचं पुस्तक आहे, सचिन भस्के सरांचं आहे. गणित मॅ मॅथमॅटिक्स रिझनिंगसाठी सचिन ढवळे सरांचं पण पुस्तक आहे, सचिन भस्के सरांचं पण पुस्तक आहे. सामाजिक शास्त्राचे पुस्तक मार्केटमध्ये असे इतिहासचं वेगळं हे अवेलेबल आहे. पण एवढं व्हास्ट तुम्ही जर करत बसाल ना तर तुम्हाला खूप वेळ लागेल. ह्या कमी कालावधीमध्ये मी तुम्हाला जेवढं सांगितलंय, शालेय पुस्तकं, इग्नाइटचे आलेले पुस्तकं, जसं की तुम्हाला मी आता दाखवलं त्यात हे बघा हे पुस्तक आहे, चाळीस टक्के डिस्काउंट सध्या चालू आहे, पन्नास टक्के होता पण आता फक्त चाळीस टक्के डिस्काउंट चालू आहे. सो लवकरात लवकर तुम्ही घेऊ शकता. पेपर वनचं बघा ठोकळा आहे, पेपर वनचं सगळं त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे, बाकी काही करायची गरज पडणार नाही. हा पेपर वन तुमचा जो आहे ना इथे कव्हर होतो बघा, त्यात सगळंच आहे, मराठी, इंग्रजी, बालमानशास्त्र, गणित आणि परिसर अभ्यास आहे.
पहिली ते पाचवीचा हा ठोकळा आहे, त्या ठोकळ्यातून जे टॉपिक दिले ते टॉपिक प्रॉपर करा. बाकी तर कोणते पुस्तक घ्यायची पण गरज नाही, लेक्चर आणि ठोकळा सफिशियंट आहे. कमी कालावधी म्हणून मी तुम्हाला सांगतो, ज्यांना जे आवडेल ते करा तुम्ही, असं नाही हेच घ्या, पण मी तुम्हाला सांगतोय बरोबर. दुसरं पेपर टू आहे, त्यासाठी तुम्हाला हा एक एक हा एक ठोकळा आहे बघा, शिक्षक पात्रता परीक्षा ठोकळा, एवढाच करा, बाकी काही करायची गरज पडणार नाही. एवढा ठोकळा, लेक्चर, पीडीएफ आणि टेस्ट, बस एवढंच करायचं आहे. ज्यांना वाटतं की मला सर आहे माझ्याकडे वेळ किंवा मला करायचं आहे, मला समजतं लवकर, त्यांनी बाकीचे ॲडव्हान्स पुस्तक सांगितले मी ते घेतले तरी चालतील. बघा याला चाळीस टक्के ऑफ चालू आहे सध्या ह्या सगळ्या पुस्तकांना, आणि सगळ्यांकडेच असावं असं एक पुस्तक आहे. सगळ्यांनी अगदीच मी ठोकून सांगेल, आवर्जून सांगेल, हंड्रेड पर्सेंट सांगेल, टी टी सक्सेस मास्टर नावाचं पुस्तक आहे, हे सगळ्यांनीच घेतलं पाहिजे, ज्यामध्ये सव्वीसशे प्लस प्रश्नांचा म्हणजे P Y Q M C क्यूचा सराव आहे. सो हे पुस्तक आवर्जून तुम्ही घेतलं पाहिजे. बालमानसशास्त्र त्याला जोडी आहे, हे पुस्तक तर तुम्हाला म्हणजे हंड्रेड पर्सेंट मार्क देणारच आहे, एवढंच करा, सफिशियंट आहे. सो या पुस्तकांची लिस्ट मी तुम्हाला दिली, यापैकी ॲडव्हान्स पण तुम्हाला सांगितले, पण शेवटपर्यंत व्हिडिओ ज्यांनी बघितले त्यांना लक्षात घ्या की मी सांगितलं त्यापैकी तुम्हाला जे जे आवडतंय, मी तुम्हाला ऑप्शन दिले, मराठीला दोन तीन ऑप्शन दिले, त्यापैकी तुम्ही कोणता एक ऑप्शन घेऊ शकता. तुमच्याकडे वेळ किती आहे, किती वेळ शिल्लक आहे एक्झामला, हे सगळं लक्षात घेऊन तुम्हाला पुस्तकांची निवड करायची आहे. आणि जर तुम्ही बॅचला असाल तर मी तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला सांगितलेल्या ज्या गोष्टींना फायनल त्याच घ्या. मी ऑप्शन जर दिले तुम्हाला, पण मी एक सांगितलं तुम्हाला, जसं की मराठीला तुम्हाला सांगितलं, मराठीला तुम्हाला फक्त पाचवी ते आठवीचं स्कॉलरशिप करायचं आहे, विजय शेख सरांचं लेक्चर करायचं आहे, त्यांच्या नोट्स बघायच्या आणि टेस्ट द्यायची, सफिशियंट बॅचच्या विद्यार्थ्यांना, बाकी काहीच करू नका. दुसरं इंग्लिशबद्दल तुम्हाला म्हणलं बाळासाहेब बोडके सरांचं लेक्चर करायचं आहे, त्यांच्या नोट्स पी डी एफ वापरायच्या आणि त्यांची टेस्ट द्यायची आहे, सफिशियंट, बाकी काही करायची गरज नाही. गणित बुद्धिमत्ता मी तुम्हाला सांगितलं आहे, सरांचे लेक्चर अटेंड करा, किरण पाटील सरांचं लेक्चर तेवढं लेक्चर करा, त्यांच्या नोट्स सफिशियंट, बाकी काही करायची गरज नाही. सचिन ढवळे सर वगैरे वगैरे घेतले तर ते फार ॲडव्हान्स आहे. सो प्रत्येक विषयातून तुम्हाला जे सांगितलं आहे तेवढं सफिशियंट एक कमी कालावधीत अभ्यास करायचा आहे, शालेय पुस्तकांचाही वापर नीट करायचा आहे. हे सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही ठरवा की यापैकी मला कोणतं books माझ्यासाठी, माझा वेळ एक्झामला असणारा वेळ, तुमच्याकडे असणारा वेळ लक्षात घेऊन आणि तुम्हाला कोणते विषय, किती विषय करायचे, किती अवघड आहे, किती सोपे आहे, किती वेळ लागणार आहे, हे सगळं लक्षात घेऊन तुमची लिस्ट या व्हिडिओच्या अंतर्गत मी जेवढे पुस्तक सांगितले त्यानुसार तुमची लिस्ट बनवा, ते पुस्तक घ्या, बाकी काही कोणाच्याही फंद्यात पडू नका. नाहीतर बऱ्याच वेळेस काय होतंय की तो हे वाचतोय, तो ते वाचतोय, ते ते वाचतोय, नाही मला काय जमणार आहे, मला काय शक्य आहे. Sufficient limited edition, limited book जास्त वाचा. मराठीमध्ये चांगलं वाक्य आहे की ए शंभर पुस्तक वाचण्यापेक्षा एक पुस्तक शंभर वेळेस वाचणं कधीही चांगलं आहे. तेवढंच करा, सफिशियंट आहे. बाकी अभ्यास तुम्ही करत असालच, मला सगळ्यांना ऑल the best. अभ्यास चालू ठेवा. काही शंका असेल तर ignite academy ला नक्की कळवा. इग्नाइटचा नंबर तुमच्याकडे असेल तर हा नंबर नोट करून ठेवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.